आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत veg thali, तीही परिपूर्ण अशी. त्यामध्ये असणार आहे 2 भाज्या, वरण भात, श्रीखंड पुरी आणि काय ते तुम्हीच बघा पुढे. चला तर लगेच लागूया आपण रेसिपीला. सगळ्यात आधी आपण करणार आहोत श्रीखंड. तर श्रीखंडासाठी काय काय लागेल आपण पाहूया. आपण इथे पाव किलो चक्का घेतलेला आहे. हा तुम्ही बाहेरही तुम्हाला अवेलेबल भेटेल किंवा तुम्ही घरीसुद्धा करू शकता. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत बेदाणे, केशरचं दूध घेतलेलं आहे फ्लेवरसाठी. त्यानंतर घेतलेली आहे वेलची जायफळ पावडर आणि पाव किलो साखर घेतलेली आहे आपण, पिठी साखर. चला लगेच कृती करूया. आता आपण घेतलेला आहे एका बाउलमध्ये चक्का आणि चक्क्यामध्ये आता आपण घालणार आहोत पिठी साखर. आम्ही हा चक्का घरी केला आहे, त्यामुळे आम्ही पाव किलो चक्क्याला पाव किलो पिठी साखर घेतलेली आहे. जर तुम्ही बाहेरून आणत असाल तर तो थोडा जास्त आंबट असतो, तर त्याला थोडी जास्त साखर लागू शकते. आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे आपल्याला सतत असं फिरवत राहायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. कुठेही आपल्या पिठी साखरेची गुठळी राहता कामा नये, त्याची दक्षता आपणच घ्यायची. हे पहा मित्रांनो, आपलं छान फेटून झालेलं आहे आणि आपली पिठी साखर सुद्धा मिक्स झालेली आहे. आता आपण त्यात घालणार आहोत फ्लेवरसाठी केशराचं दूध. केशर नसेल तर ह्याच्याऐवजी तुम्ही ह्यामध्ये कलर वापरलात तरी चालेल किंवा काहीही नाही वापरलात ना तरी ते श्रीखंड उत्तमच होतं. आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि बघा हलकासा येलो कलर आलेला आहे. आता आपण त्यात घालूया वेलची जायफळ पावडर. हे मिक्स करून घेऊया.
पहा मित्रांनो, आपलं श्रीखंड रेडी झालेलं आहे. आता हे आपण एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. एका सुक्या भांड्यामध्ये काढा, नाहीतर तुम्ही एका डब्यामध्ये ठेवा. ठीक आहे. चला आता आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे? आता आपण करणार आहोत 2 भाज्या, मिरच्या आपल्या आगरी पद्धतीच्या, कोशिंबीर आणि करणार आहोत वरण भात. चला तर आता मी तुम्हाला पहिला ते साहित्य दाखवून देते. इथे आपण कोबी घेतलेली आहे बारीक चिरून आणि कोबीमध्ये घालायला आपण चण्याची डाळ घेतलेली आहे. ही 4-5 तास आम्ही भिजत ठेवलेली होती आणि आता त्यातलं पाणी सोक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे सफेद वाटाणे. सफेद वाटाणे पण रात्रभर भिजत ठेवलेले होते आणि त्या भाजीमध्ये आता आपण घालणार आहोत बटाटे. इथे आपण डाळ शिजवून घेतलेली आहे. डाळीमध्ये आहे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. ठीक आहे. आणि ह्याला 4 शिट्ट्या आम्ही घेतलेल्या आहेत, शिजवून घेतलेले आहेत कुकरला. ठीक आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे साठवणीतले तांदूळ. ठीक आहे. तुम्हाला जसं हवं असेल तुम्ही तसे तांदूळ घ्या. आम्ही साठवणीतले घेतले, तुम्हाला बासमती हवे असेल तर तुम्ही बासमती घ्या. ठीक आहे. त्यानंतर आपण घेतलेले आहे कोशिंबीरसाठी साहित्य. कोशिंबीरमध्ये आपण काय काय टाकणार आहोत? आपण टाकणार आहोत टोमॅटो, काकडी, कांदा आणि मिरची, बस. त्यानंतर आपण करणार आहोत मिरच्या आगरी पद्धतीच्या. वरण भाताचं जेवण असेल ना तर मिरच्या तर असायलाच पाहिजे, म्हणून आपण करणार आहोत मिरच्या. या साध्या मिरच्या आहेत पोपटी. ठीक आहे. या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहे मधून. ठीक आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण वरणसाठी, कोबीच्या भाजीसाठी आणि मिरच्यांसाठी आपल्याला हे ओलं खोबरं लागणार आहे. इथे आपण दोन्ही भाजींसाठी एकत्र कांदा कापून घेतलेला आहे. इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे मीठ, कोथिंबीर, टोमॅटो. इथे आपण तडका देण्यासाठी साहित्य घेतलेले आहे, ते मध्ये घेतलेले आहे. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत दोन्ही बाजूला, इथे उभ्या चिरलेल्या आहेत, इथे बारीक चिरलेल्या आहेत. त्यानंतर आपण लिंबू घेतला आहे. लिंबू आपण वापरणार आहोत मिरच्यांसाठी. त्यानंतर आपण इथे कढीपत्ता घेतलेला आहे, आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहेत काही मसाले. मसाल्यांमध्ये आपण घेतलेला आहे जिरं, हिंग, गरम मसाला, हळद, आगरी मसाला, लाल काश्मिरी पावडर आणि इथे घेतलेली आहे राई. चला तर लगेच कृतीला लागूया आणि तुम्हाला आम्ही जशी कृती करू, जशा भाज्या करू, जे जे काही करू, तसं तसं काय काय आम्ही त्यात टाकू ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. चला तर ही व्हिडिओ नीट बघा.
हे पहा मित्रांनो, सगळ्यात आधी आपण करणार आहोत राईस. तर हे राईस आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे एक 4-5 वेळा पाण्यामध्ये. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घेतलेलं आहे. जसे तुमचे तांदूळ असतील त्याप्रमाणे पाणी घ्या. हे बघा, हे आम्ही एवढं पाणी घेतलेलं आहे, एवढं एवढं, ठीक आहे. त्यानंतर आता आम्ही हा राईस आहे ना, आम्हाला घाई आहे त्यामुळे आम्ही लावणार आहोत कुकरला, ठीक आहे. तर आम्ही हे कुकरला लावणार आहोत राईस आणि आम्ही 2 शिट्ट्या घेणार आहोत. नंतर 5 मिनिटं स्लो गॅसवर ठेवणार आहोत. चला तर आता आपण हा एका बाजूला लावून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला आपण डाळ बघूया. एका बाजूला आपला राईस तयार होतोय आणि त्या दुसऱ्या बाजूला आपण करतोय वरण. तर वरणांसाठी आपण काय केलं, टोप ठेवलेला आहे गॅसवर. आपलं टोप गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालतोय तेल. तेल थोडं गरम होऊ दे. आता आपण त्यात घालूया राई. बघा राई छान तडतडते. आणि नंतर आपण घालतोय जिरं. आता आपण घालतोय त्यात मिरच्या. त्यानंतर आपण घालतोय लसूण. फोडणीचा छान सुगंध येतोय मित्रांनो. आता हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण त्यात घालतोय हळद, हिंग आणि आता आपण त्यात घालतोय वरण. सावकाशपणे घाला. आता त्यात थोडं पाणी घालूया वरणाच्या टोपामध्ये आणि ते पाणी आपण ह्यामध्ये ऍड करूया. आता हे झालेलं आहे. आता आपण याला थोडी उकळी येऊ दे. चला आता आपण यात घालणार आहोत टोमॅटो आणि चवीपुरतं मीठ.
आता हे मिक्स करून घेऊया आणि डाळ एका बाजूला आपण एका गॅसवर ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला आता आपण करणार आहोत वाटाण्याची भाजी. ह्याला छान उकळी येऊ दे, जरा शिजू दे डाळ. ठीक आहे, तर आपण हे एका बाजूला करूया आणि दुसऱ्या बाजूला आपण घेऊया वाटाण्याची भाजी. भाजीसाठी ठेवलेलं टोप आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालूया पटकन तेल. तेल आपलं गरम होऊ दे. मित्रांनो, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मगाशी तुम्हाला तेजपत्ता सांगायचं राहून गेलं, पण आपण या भाजीमध्ये तेजपत्ता घालणार आहोत. आता आपण त्यात घालतोय जिरं, थोडीशी राई. बघा छान तडतडले जिरं राई सुद्धा. आता आपण त्यात घालणार आहोत कांदा. आम्ही दोन भाज्यांसाठी एकत्र कांदा कापून ठेवलेला होता, त्यामुळे तो आम्ही आमच्या अंदाजाने घालतोय. जर प्रमाण सांगायचंच झालं तर आम्ही जे पाव किलो वाटाणे घेतले होते भिजवून, त्या पाव किलो वाटाण्यासाठी आम्ही दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे. जर छोटे असतील तर कांदे वाढवा तुम्ही. आता आपण त्यात घालतोय लसूण, थोडंसं आलं. आलं लसूण जर तुम्हाला वेगवेगळं टेचायचं नसेल किंवा वाटायचं नसेल तर तुम्ही एकत्र वाटलत ना तरी चालेल, पण आम्हाला डाळीसाठी पण लसूण लागणार होता आणि भाजीसाठी पण लागणार होता, त्यामुळे आम्ही तो वेगवेगळा वाटलेला आहे. त्यानंतर आपण त्यात घालतोय टोमॅटो. आता हे छान परतवूया आणि आता आपल्याला टोमॅटो आणि कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे, तर तो एक शिजू दे, आपण 5 मिनिटं थांबूया. मित्रांनो, पाहिलं, एका बाजूला आपल्या वरणाला पण छान उकळी आलेली आहे, आपलं वरण पण छान शिजत आहे. आपलं वरण ना रेडी झालेलं आहे. आता त्यात वरतून घालायची आहे कोथिंबीर. आता हे झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाजूला ठेवून घेऊया. आपला कांदा छान शिजलेला आहे. आता आपण त्यात घालूया मसाले. सगळ्यात आधी आपण घेतोय आगरी मसाला, त्यानंतर घेतोय लाल काश्मिरी पावडर, नंतर आपण त्यात घालतोय हळद, गरम मसाला आणि थोडंसं हिंग. आता हे मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालेलं आहे. आता आपण काय करायचं, यात वाटाणे घालूया आणि वाटाणे मिक्स करून घेऊया. पहा, हे मिक्स झालेलं आहे आता आपलं. आता आपण काय करणार आहोत, बघा छान मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यात घालूया बटाटी. बटाटी पण मिक्स करून घेऊया. बटाटी मिक्स करून झाल्यानंतर आपण काय करणार आहोत माहिती आहे मंडळी, आपण करणार आहोत स्लो गॅस करणार आहोत आणि ताटावर पाणी ठेवणार आहोत, वरती झाकण देणार आहोत आणि थोडा वेळ एक 5 मिनिटं स्लो गॅसवर वाफेवर ठेवायचे आपल्याला. ठीक आहे, 5 मिनिटं होऊन दे, तुम्हाला मी परत दाखवते. आता आपण झाकण काढून घेऊया. आपले वाटाणे ना छान वाफाळलेले आहेत. आता आपण ते वरती जे पाणी ठेवलं होतं तेच पाणी आपण वाटाण्याच्या भाजीमध्ये घालूया आणि थोडं पाणी आपण वरती ठेवून दिलेलं आहे. आता ही भाजी आपण मीडियम गॅसवर शिजवायची आहे आपल्याला. वाटाणे आपण एका बाजूला करून घेऊया आणि आता या गॅसवर आपण कोबीची भाजी करायला घेऊया. चला आता आपण कोबीच्या भाजीसाठी ठेवलेलं जे टोप होतं ना ते गरम झालेलं आहे. आता आपण त्यात घालूया सर्वात आधी तेल. तेल गरम होऊ दे आपलं. आता आपण त्यात घालूया जिरं आणि चिमूटभर राई. आता आपण घालत आहोत फोडणीसाठी कढीपत्ता. छान तडतडत आहे आणि आपण घातलेला आहे कांदा. आता हे ना आपण मिक्स करून घेऊया. कांदा तर आपला शिजतोय. आता आपण त्यात घालणार आहोत लसूण आणि मिरच्या, कारण ही भाजी आपण मिरचीवर करणार आहोत, यात आपण मसाला घालणार नाही आहोत.
आता एक 2-3 मिनिटं कांदा ना चांगला शिजू दे आपला. आपला कांदा थोडा शिजलेला आहे. आता आपण त्यात घालतोय हळद, त्यानंतर आपण त्यात घालतोय 1 चमचा गरम मसाला आणि थोडंसं हिंग. आता हे परतवून घेऊया. आता आपण त्यात घालतोय कोबी. कोबी ना छान परतवून घ्या. कोबीची भाजी करताना ना आधी आपलं टोक भरलेलंच दिसतं, मग तो नंतर जसा शिजत जातो ना तसा तो आकसतो. आता आपण घालतोय त्यात चण्याची डाळ आणि मीठ. हे मिक्स करूया. ही भाजी आपण वाफेवर करणार आहोत, यात पाणी घालणार नाही आहोत. ही आपल्याला वाफेवर स्लो फ्लेमवर शिजवायची आहे. बघा आपली भाजी ना आता एकजीव झालेली आहे. आता काय करायचं, आपण ही वाफेवर करणार आहोत ना, आपण गॅस स्लो ठेवायची, वरती झाकण ठेवायचं आणि थोडं पाणी ठेवायचं, म्हणजे ती वाफेवर छान शिजते. ठीक आहे. आता आपण काय करायचंय, आता आपल्याला करायच्या आहेत मिरच्या. तर मिरच्या करण्यासाठी ना आता आपण ही एका बाजूला फिरवून घेऊया भाजी. ही भाजी व्यवस्थित शिजू दे. आता आपण या फ्लेमवर मिरच्या करूया. हे पहा, आता आपण ना इथे एका टोपामध्ये ना पाणी गरम करत ठेवलेलं आहे. ते यासाठी कारण आपण यामध्ये थोड्या मिरच्या ना वाफवणार आहोत. त्याने काय होतं, मिरच्या जर जास्त तिखट असतील ना तर थोडासा त्याचा तिखटपणा लाईटली कमी होतो, पण फ्लेवर मात्र तोच राहतो. आता आपण यात घालतोय मिरच्या. आपल्या पाण्याला छान वाफ आलेली आहे आणि थोडं उकळलेलं पण आहे. एक 2 मिनिटं पण नाही लागणार, 1 मिनिटं आपल्याला फक्त ते उबाळून घ्यायचंय. बघा हे आता झालेले आहे, ते आता ना आपण काढून घेऊया आणि यातलं पाणी पण काढून घेऊया. बघा आता आपण कढई ठेवली आहे मिरच्या करण्यासाठी आणि कढईमध्ये तेल पण घातलेलं आहे. त्यात आपण घालतोय चिमूटभर जिरं, राई आणि थोडंसं हिंग, 1 चमचा हळद आणि लसूण. हे मिक्स करूया. आता ही फोडणी ना झालेली आहे. आता आपण त्यात घालतोय मिरच्या, चवीपुरतं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया आणि ओलं खोबरं. आणि यात आपण पिळणार आहोत एक अर्धा लिंबू. जशा तुमच्या मिरच्या असतील त्या क्वांटिटीने तुम्ही लिंबू पिळा. आता आम्हाला या मिरच्यांना अर्धा लिंबू पुरेसा आहे. आता हे मिक्स करून ठेवूया आणि यात आपण थोडीशी पिठी साखर घालणार आहोत. हे पहा मित्रांनो, यामध्ये ना सगळे फ्लेवर येणार आहेत आपल्याला. आपल्याला या मिरच्या तिखट पण लागणार आहे, गोड, आंबट सगळा फ्लेवर येणार आहे. ठीक आहे, तर वरण भातासोबत या मिरच्या एक नंबर लागतात, तुम्ही नक्की करून बघा. आता आपण स्लो गॅसवर झाकण ठेवूया आणि या मिरच्या थोड्या होऊ दे, शिजू दे. हे पहा मित्रांनो, आपल्या मिरच्या ना आता रेडी झालेल्या आहेत. या आता आपण गॅस बंद करूया आणि बाजूला काढून घेऊया. मित्रांनो, आता ना आपण झाकण काढून बघूया वाटाण्याच्या भाजीचं. आम्ही मधून मधून ना भाजी चेक करतच होतो. आपण वाटाणा शिजलाय की नाही पाहूया. हा पहा, वाटाणा शिजलाय आणि बटाटा पण शिजलाय. आता आपण त्यात घालूया कांदा खोबऱ्याचं वाटण. हे मिक्स करूया. आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण देऊन एक 5 ते 6 मिनिटं थोडं शिजत ठेवूया. ऑलमोस्ट आपली भाजी रेडी झालेली आहे. 5 मिनिटं झालेली आहे मित्रांनो. आता आपण ना काढूया झाकण आणि त्यातनं वरतून कोथिंबीर घालूया आणि आपण गॅस बंद करून घेऊया. आता दुसऱ्या बाजूला आपण कोबी आपली झाले की नाही पाहूया. आपली कोबीची भाजी पण ऑलमोस्ट झालेली आहे. आता त्यात आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर. हे आता मिक्स करूया. हे पण सेम प्रोसिजर, 2 मिनिटं आपल्याला ते 5 मिनिटं ठेवले, इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटं वाफेवर ठेवायचं आहे, कारण आपण जस्ट त्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेला आहे. तो थोडा शिजू दे, नंतर आपण गॅस बंद करून टाकूया. आपली भाजी रेडी झालेली आहे. साहित्य दाखवताना ना मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला कोशिंबीर पण करायची आहे. तर कोशिंबीरसाठी मी काय काय सांगितलं होतं तुम्हाला, कांदा घेतलेला होता, टोमॅटो घेतला होता, काकडी घेतलेली होती. तर ठीक आहे, आपण हे या भांड्यामध्ये टाकतोय आणि या भांड्यातच आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकले आणि गाजर पण टाकलंय आणि टाकलेला आहे मीठ आणि काळं मीठ, बस इतकंच. आता काय करायचंय, आपण या भांड्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे असं खेचायचं आहे, त्याने ना आतमधून ते बारीक होणार. जर तुम्हाला असं करायचं नसेल ना तर तुम्ही असं नॉर्मल आपण जे सुरीने बारीक करतो ना तसं केलं तरी चालेल. आम्ही याचा वापर करतो, याने पटकन होऊन जातं. पाहिली मित्रांनो, एकदम सोपी आहे. आपली कोशिंबीर पण आता रेडी झालेली आहे. आता आपल्याला करायच्या आहेत पुऱ्या. चला आता पुऱ्या करायच्या आहेत, तर पुऱ्यांसाठी आपण काय काय साहित्य घेतले, आपण घेतलेलं आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा मैदा घातलेला आहे, एक 2-3 चमचे मैदा घातलेला आहे. आता आपण त्यात घालतोय मीठ आणि थोडीशी पिठी साखर. तुमच्याकडे पिठी साखर नसेल, तुम्ही नॉर्मल साखर घातली तरी चालेल किंवा नाही घातलीत ना तरी सुद्धा चालेल. आता ना हे पीठ मित्रांनो आपल्याला ना मळून घ्यायचंय. पुऱ्यांचं पीठ ना मंडळी कधी पण जेव्हा आपल्याला पुऱ्या करायच्या असतील ना तेव्हाच मळून घ्या, ते आधीच मळून ठेवू नका. कारण काय होतं, आपण बराच वेळ पीठ आधीच मळून ठेवतो आणि त्यानंतर आपण आपलं बाकीचा स्वयंपाक करत असतो. मग त्यामध्ये होतं काय, तर पीठ थोडं नरम होतं आणि नरम झाल्यामुळे ना त्याला तेल खेचलं जातं जास्त. त्यामुळे हे ताबडतोब करायचे आहेत आपल्याला, मळायचं आणि ताबडतोब पुऱ्या करायला घ्यायचे.
पहिलं मित्रांनो, आपलं ना पीठ मळून झालेलं आहे आणि हे पीठ बघा घट्ट असं ठेवलेलं आहे, जास्त नरम पण नाही ठेवलेला आणि एकदम पण घट्ट ठेवलेला नाहीये. आता त्याला आपण तेल लावूया आणि थोडंसं मळून घेऊया. आता काय करायचंय, आपण एका बाजूला ना तेल तापत ठेवूया. चला आता आपण ना पुऱ्या करायला घेऊया. आपलं तेल पण एका बाजूला तापतंय. पुऱ्या ना करताना ना आपण ना ते जास्त पातळ पण होणार नाही, म्हणजे एकदम पातळ लाटायची नाही आणि अगदी जाड पण लाटायची नाही, मीडियम साईजच्या करायची. अशा प्रकारे ना आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया पहिला. चला आता आपलं तेल पण तापलेलं आहे. आता आपण त्यात एक एक पुरी सोडूया. पहा कसली फुगली ना टम्मपणे. पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण ना सगळ्या अशा पुऱ्या करून घेऊया. चला मित्रांनो, आता पुऱ्या तर झाल्या. आता आपण करणार आहोत पापड आणि कुरडया, त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. veg thali म्हटली ना तर पापड आणि कुरडई तर हवीच, त्याशिवाय ती veg thali वाटणार कशी.
मंडळी, आपली veg thali ना रेडी झालेली आहे. काय दिसते की नाही टेम्पटिंग एकदम. मला पाहिल्या पाहिल्या भूक लागलेली आहे. मी तर जेवणारच आहे, तुम्ही पण या जेवायला आणि घरी नक्की अशी ट्राय करा. आता मार्गशीर्ष महिना तर आलेलाच आहे, तर अशी veg thali, परिपूर्ण अशी veg thali घरी तुम्ही तयार करा आणि सहपरिवार आनंद घ्या. आणि आमचं चॅनल आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. करून टाका एकदाचं सबस्क्राईब, म्हणजे आमच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.